वेगळी प्रकार आहे आज. वेगळा प्रकार आहे आज.
चला, निवडणुकीला मिळून सोबत जात आहेत. या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोनही पक्ष
त्या दोन्ही मिळून आज आम्ही भाजपला घरी बसवण्यासाठी आणि महानगरपालिकेवरती आम्ही झेंडा फडकवण्यासाठी आम्ही दोघंही पक्ष एकत्र आलेलो आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही
युद्ध म्हटलं, जो जो समोर आहे त्याला सर्वांना पराजित करूनच आम्हाला विजय संपादन करावा लागेल. आम्हाला तर म्हणजे आमचा मेन टार्गेट तर भाजप आहे. आम्ही भाजपला हरवासाठी या मैदानात उतरलो आहोत, परंतु जे कोणी आता समोर येईल त्यांना आडवं करून आम्हाला समोर जावं लागेल. आम्ही आपल्या पक्षाचा, दोन्ही मित्र पक्षाचा आम्ही जे मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि vanchit bahujan aghadi यांच्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना आम्ही विजय संपादन करणार.
या सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये हे सुवर्ण संधी आहे की भीमसेना शिवसेना एकत्रित आलेले आहे. त्याच्यामुळे होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या दोन्ही भीमसेना शिवसेनेला मोठ्या प्रमाणात यश मिळेल, कारण की आजची चंद्रपूरची जनता कुठेतरी बीजेपी पक्षाला कुठे नाकारत आहे आणि त्यांना स्वीकारण्यासाठी एक नवीन नेता आघाडी तयार झालेली आहे. त्यामुळे ते आम्हाला स्वीकारतील. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचे जास्तीत जास्त नगरसेवक महापौर आमचाच बसेल, यासाठी आमचे महानगरची जनता आमच्यासोबत सोबत राहील.